माझं म्हणणं असं आहे की तुम्ही त्यांना पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष त्यांच्या मझरवरती ते फूल व्हायला गेले, कायद जिन्नांच्या, तुम्ही त्यांना पक्षातून काढून टाकलं, पदावरनं काढून टाकलं. R S S B J P यांनी त्यांना त्याच्यातून दोषमुक्त केलंय का, हा महत्त्वाचा भाग आहे. त्यांना दोषमुक्त न करता भारतरत्न देणं हा एक फार मोठा फ्रास आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.